नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील तुळ राशी राशी भविष्य काय असणार आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बारा राशीपैकी ही सात नंबरची रास ही तुळ रास असून या राशी स्वामी हा शुक्र ग्रह आहे व वायू तत्वाची ही शुक्र ही तुळ रास आहे. हे दोन हजार पंचवीस हे वर्ष तुळ राशीसाठी भाग्याची साथ ह्या राशीसाठी लाभणार आहे, कारण ह्या वर्षी शनीची साडेसाती किंवा अडीच की म्हणजे ढय्यासुद्धा ह्या तुळ राशीला नाही, त्यामुळे ज्ञान कौशल्यामध्ये वाढ होणार आहे. त्यांच्या ज्या जुन्या समस्या अडचणी आहेत ते दूर होऊन किंवा त्यातून त्यांना मार्ग निघणार आहे. व या तुळ राशींसाठी सल्ला आहे की विनाकारण कोणाबरोबरही मतभेद किंवा वादविवाद भांडण तंटा करू नये. तसेच यावर्षी यांचे लहान मोठे प्रवास देखील प्रवास घडणार आहे. व डिजिटल किंवा ऑनलाईन या क्षेत्रामध्ये ज्यांनी जर व्यवसाय करीत असतील तर त्यांना यामध्ये आवड भरपूर निर्माण होईल व या क्षेत्रामध्ये जर व्यवसाय करत असेल तर उत्पन्न देखील भरपूर ह्या तुळ राशींचे व्यक्ती राशींचे यावर्षी वाढणार आहे. खास करून खाण्यापिण्या पिण्यासंबंधी तक्रारी किंवा पोटासंबंधी तक्रारी आहेत ह्याच्याकडे ह्या राशीच्या व्यक्तीने ह्या वर्षी लक्ष द्यावे. तुमची प्रगती ह्या वर्षी भरपूर होणार आहे. तुमच्या जवळचे लोक तुमच्यावरती जळतील, पण त्यांच्यावरती तुम्ही लक्ष देऊ नका. कोणतीही गोष्ट त्यांची एका कानातून ऐकून दुसऱ्या कानातून तुम्ही सोडून द्यावी. व यावर्षी ह्या तुळ राशीच्या व्यक्तीने नवनवीन प्रयोग करत राहावे व पुढे जाण्याचा नेहमी विचार करावा. पास्टमध्ये म्हणजे भूतकाळामध्ये ज्या गोष्टी घडल्या असतील त्या गोष्टी किंवा पास्ट हा भूतकाळ त्यांनी सोडून द्यावा. व यावर्षी खास करून सल्ला असा आहे की पैसा देताना का कोणाला पण पैसे उसने देताना त्यांनी काळजी घ्यावी. पैसे जर ती व्यक्ती गॅरंटेड किंवा पैसे परत देईल तरच त्या व्यक्तीला उसने पैसे द्यावे. उत्पन्न देखील भरपूर वाढेल, बचत किंवा सेव्हिंग होईल. फक्त शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना सतर्क किंवा दक्ष राहून कोणतेही तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करावी. समजूतदारपणा किंवा समंजसपणा सुद्धा भरपूर ह्या वर्षी ह्या तुळ राशींचा वाढणार आहे. कोणताही निर्णय किंवा डिसिजन घेताना चालढकल करू नये. निर्णय एकदा घेतला की लगेच कार्याला किंवा कामाला सुरुवात करावी. या तुळ राशीच्या व्यक्तींनी ह्या वर्षी प्रत्येक गुरुवारी दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे किंवा जेथे पण दत्त मंदिर असेल तेथे आपण गुरुवारी जाऊन दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.